नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोकरा. पोकरा अंतर्गत मिळणाऱ्या गोदाम बांधकाम योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत ते इथे एकदा समजून घेऊया. या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, हा लाभ कोणाला मिळणार, किती अनुदान मिळणार, गोदाम बांधकामासाठी पात्रता आणि नेमक्या अटी काय आहेत, त्याच्यानंतर अर्ज प्रक्रिया काय आहे, लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर, निरीक्षण आणि पेमेंट प्रक्रिया नेमकी काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. सर्वात प्रथम नेमकी योजना काय आहे ते जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे शाश्वत शेती, पाणी व्यवस्थापन, हवामान बदल यासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला हा मोठा प्रकल्प आहे. आणि याच अंतर्गत शेतकऱ्यांना खते, बियाणे, सिंचन साधने, पॅक हाऊस, वॉटर हार्वेस्टिंग आणि अगदी शेतीमाल साठवणूक गोदाम बांधकामासाठी मोठे अनुदानसुद्धा दिले जाते. मग शेतकरी मित्रांनो, गोदाम बांधकाम योजना म्हणजे नेमकी काय आहे ते आता आपण समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, या योजनेत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात किंवा शेताच्या जवळ साठवण क्षमता असलेले आधुनिक गोदाम म्हणजेच वेअरहाऊस बांधण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळत असते आणि यातून फायदा होत असतो. मग नेमका फायदा कसा होत असतो आता तुम्ही इथे बघू शकता. तुमचे पीक खराब होण्यापासून या गोदामापासून बचाव होणार आहे. त्याच्यानंतर बाजारभाव वाढेपर्यंत सुरक्षित साठवणूक तुम्ही या गोदामामध्ये करणार आहे. त्याच्यानंतर धान्य, कडधान्य, भाजीपाला, फळे साठवणुकीसाठी ही सोय तुम्हाला होणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या उत्पन्नात सुद्धा वाढ होणार आहे. मग या योजनेच्या माध्यमातून नेमकं किती अनुदान दिले जाते ते आता आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना गोदाम बांधकाम योजना या योजनेच्या माध्यमातून सरासरी 40% ते 50% अनुदान मिळत असते. काही ठिकाणी हे अनुदान 60% सुद्धा जात असते, विशेष SC ST महिला, दुर्गम भागासाठी. मग शेतकरी मित्रांनो, याची क्षमता नेमकी किती असणार आहे ते आता आपण पाहूया. तुम्ही ते बघू शकता. याची क्षमता म्हणजे 50 टन, 100 टन, 250 टन, 500 टन. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला ही क्षमता वाढवता येते. मग शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी नेमका अर्ज कोणाला करता येणार, याच्यासाठी नेमकी पात्रता काय आहे ते आता आपण समजून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता, गोदाम बांधकामासाठी ही पात्रता असेल तर तुम्ही गोदाम बांधू शकता. मग नेमकी कोणती पात्रता आहे आता तुम्ही इथे बघू शकता. लाभार्थी महाराष्ट्रातील नोंदणीकृत शेतकरी असावा. लाभार्थी म्हणजे हा महाराष्ट्रातील असावा. त्याच्यानंतर शेतजमीन दस्तऐवज आवश्यक, म्हणजे तुमचा सातबारा जे काही असेल ते डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. त्याच्यानंतर बांधकाम स्वतःच्या जमिनीतच करावे. हे बांधकाम म्हणजे गोदाम बांधकामासाठी तुम्हाला स्वतःची जमीन लागेल. त्याच्यानंतर पोकरा प्रोजेक्ट असलेल्या जिल्ह्यातीलच असावा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पोकरा 2.0 ही आता राज्य शासनाने काही जिल्ह्यामध्ये, काही तालुक्यामध्ये व काही गावामध्ये सुरू केलेली आहे. ज्या गावामध्ये सुरू केलेली आहे गावातीलच रहिवासी तुम्ही असणे गरजेचं आहे. आणि ही जमीन वादमुक्त नसावी, म्हणजे ही जमीन वादातील नसावी, कोणाच्याही वादक्षेत्रातील ही जमीन नसावी. मग शेतकरी मित्रांनो, अर्जासाठी नेमके आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतात? तुम्हाला या योजनेसाठी जर का अर्ज करायचा असेल तर मग डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते आता आपण इथे बघू शकता. लाभार्थ्याचे आधार कार्ड, लाभार्थ्याचा सातबारा उतारा, लाभार्थ्याचा जमीन नक्षा किंवा फेरफार, त्याच्यानंतर निवासी दाखला, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे पासबुक, लाभार्थ्याचे पासपोर्ट साईज फोटो, लाभार्थ्याचं जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, त्याच्यानंतर गोदामाचा आराखडा किंवा अंदाजपत्रक, त्याच्यानंतर स्वघोषणापत्रक आणि लाभार्थ्याचा मोबाईल नंबर हे इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करताना सोबत लागणार आहेत. मग शेतकरी मित्रांनो, नेमका अर्ज कसा करायचा आता ते समजून घेऊया. स्टेप 1 तुम्ही इथे बघू शकता, ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण अर्ज करू शकतो. आता तुम्ही इथे बघू शकता, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक किंवा क्लस्टर विभागाकडे अर्ज दिला जातो. काही भागात पोकरा पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरला जातो. शेतकरी मित्रांनो, हा अर्ज तुम्ही ऑनलाईनसुद्धा पोर्टलवरती जाऊन भरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला साईटला व्हिजिट करायचं आहे. त्याच्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या जमिनीची पाहणी करतात. त्याच्यानंतर पाहणी केल्याच्यानंतर मंजुरी मिळते. अटी पूर्ण झालेल्या असल्यास प्रपोजलला मंजूर होते व वर्क ऑर्डर दिली जाते. त्याच्यानंतर गोदाम बांधकाम तयार केलेल्या ड्रॉइंगप्रमाणे काम सुरू केले जाते. तुम्ही जे काही गोदामाचं नक्षा किंवा ड्रॉइंग काढले असेल त्याच्याप्रमाणे गोदामाचं बांधकाम हे सुरू केले जाते आणि त्याच्यानंतर मग निरीक्षण होते. जे काही अधिकारी असतील ते प्रत्यक्ष येऊन तुमच्या बांधकामाची तपासणी करतात. बांधकामाची तपासणी अगदी व्यवस्थितपणे करतात आणि त्याच्यानंतरच जे काही अनुदान असेल ते अनुदान जमा होते. शेतकरी मित्रांनो, तपासणी पूर्ण झाल्यावर अनुदान थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला घरून खर्च करायचा आहे. घरून खर्च करून तुम्हाला गोदाम बांधायचा आहे आणि गोदाम बांधल्याच्या नंतर जे काही अनुदान आहे हे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हे नंतर जमा केले जाईल. मग शेतकरी मित्रांनो, गोदामाची बांधकाम रचना नेमकी कशी असते तुम्ही इथे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, RCC structure म्हणजेच GI shed, पक्का फरशी, वायुविजन म्हणजे व्हेंटिलेशन, धान्य साठवणीचे रॅक्स, लॉक व सुरक्षित व्यवस्था आणि ड्रेनेज व्यवस्था अशी या प्रकारे तुम्ही गोदाम बांधकामाची रचना करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाच्या काही सूचना आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
वर्क ऑर्डर मिळाल्याशिवाय काम सुरू करू नका. तुम्हाला सर्वात प्रथम वर्क ऑर्डर आल्याशिवाय तुम्ही कोणतेही गोदामाचे बांधकाम सुरू करू नका. आणि अधिकृत अंदाजपत्रक व मोजमाप ठेवा. जे काही काम असेल त्या कामाचे अधिकृत अंदाजपत्रक व जे काही मोजमाप असेल ते व्यवस्थितपणे ठेवून द्या. बजेटपेक्षा जास्त खर्च झाल्यास अतिरिक्त रक्कम शेतकऱ्याला भरावी लागते. जे काही वरून बजेट येणार आहे त्याच्यापेक्षा अतिरिक्त खर्च जर झालाच, अतिरिक्त खर्च लागत असल्यास हा खर्च वैयक्तिक तुम्हाला भरावा लागेल. त्याच्यानंतर बांधकामाचा फोटो व प्रगती अहवाल जतन करा. जे काही बांधकामाचा फोटो आहे किंवा जे काही प्रगती अहवाल आहे, जे काही डॉक्युमेंट आहेत हे व्यवस्थितपणे तुम्ही ठेवून द्या. त्याच्यानंतर या गोदामातून मिळणारे नेमके फायदे काय आहेत ते आता आपण इथे समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, हा गोदाम बांधल्याच्या नंतर बाजारातील चढउताराला तोंड देता येते. मग तुम्ही म्हणसाल नेमका तोंड कसं देता येते, तर शेतकरी मित्रांनो समजून घ्या. आता बाजारामध्ये समजा सोयाबीनला भाव कमी आहे. सोयाबीनला भाव कमी असल्यामुळे तुम्ही हा जे काही तुमचं सोयाबीन आहे हे न विकता तुम्ही या गोडाऊनमध्ये कितीही दिवस ठेवू शकता आणि ज्यावेळी सोयाबीनला भाव वाढेल त्यावेळेस तुम्ही ते सोयाबीन विकू शकता. त्याच्यानंतर उत्पादकांना चांगला दर, आपण जास्त दिवस ठेवल्यामुळे जे काही दर वाढला त्या दर वाढल्याच्या नंतर आपण ते सोयाबीन पुन्हा विकू शकतो. त्याच्यानंतर साठवणूक शक्ती वाढते, नुकसान कमी होते. पाणी पाऊस आला तर त्याच्यामुळे नुकसानसुद्धा कमी होते, शेतकऱ्यांचे आर्थिक स्वावलंबनसुद्धा होते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना बांधकाम कामाबद्दल अतिशय व्यवस्थित A to Z माहिती. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.